नमस्कार मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा तसेच अनेक मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच समृद्धी केळकर. समृद्धी केळकर आपल्याला फुलाला सुगंध मातीचा मालिकेमध्ये कीर्तीच्या भूमिकेत दिसलेली. यानंतर ते आपल्याला कोणत्याच भूमिकेत दिसलेली नाही. जास्तीत जास्त ते आपल्याला सूत्रसंचालनाच्या भूमिकेत दिसलेली आहे. या व्यतिरिक्त तिची मालिका केव्हा येणार असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेला आहे. यावरतीच आता समृद्धी हिने एक मोठा खुलासा केला आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीच्या सर्वच अभिनेत्रींच्या पुन्हा मालिका या प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या आहेत. पण या अभिनेत्रींपैकी एक म्हणजे समृद्धी केळकर हिची अजून कोणतीच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आलेली नाही. यावरतीच आता समृद्धीने खुलासा केला आहे. समृद्धी म्हणाली की मला मालिकेचे ऑफर्स येत आहेत, पण मला मालिकेची स्टोरी आवडत नाही. मालिकेची स्टोरी तसेच माझे पात्र मला आवडले की मी या मालिकेत नक्कीच येईल, पण सध्या तरी मी मालिकेत दिसणार नाही. पण मी लवकरच प्रयत्न करेल की माझी सुद्धा स्टार प्रवाह या वाहिनीवरती नवी मालिका येईल. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री समृद्धी केळकर आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा.